विखे पाटील नगर आणि शिर्डीमधील राजकारणातील मोठं प्रस्थ. पण लोकसभा निवडणूक विखेंना बरीच दमवणारी ठरली. विखेंना रोखण्यात महाविकास आघाडीला यश आलं आणि त्यांचे येत्या विधानसभेसाठीचे मार्ग करून ठेवल्याचं आता दिसून येत आहे. मात्र आता शिर्डीमधून विखे आपल्या पुढील निवडणुकीसाठी तयारीत असल्याचं बोललं जात आहे. विखे हे सुरुवातीपासूनच अहमदनगरमधलं मोठं प्रस्थ आहे. ते कोणत्याही पक्षात गेले तरी त्यांची पार्श्वभूमी, सहकारवर असलेला दबदबा आणि तीन पिढ्यांकडून राजकारणाचं मिळालेलं बाळकडू यामुळे त्यांना नेहमीच महत्त्वाचं स्थान आणि महत्त्वाची पदं मिळाली आहेत. नव्यानं भाजपमध्ये गेल्यावर विखेंना दिलेलं महत्त्वाचं मानलं जाणारं महसूल मंत्री पदही त्यांना देण्यात आलं. अगदी विखेंचे चिरंजीव sujay vikhe यांनाही पहिल्याच टर्ममध्ये खासदारकी मिळाली. विखे हे कोणत्याही पक्षात असले तरी त्यांचं महत्त्व हे कायम राहिले. अगदी पक्ष नेतृत्वातील मोठे नेते त्यांच्या पत्नी शिर्डीमध्ये दर्शनाला आल्यास ते विखेंच्या घरी आवर्जून हजेरी लावतात. अगदी पहिल्यांदाच खासदार झालेल्या सुजय विखेंनी सहपरिवार मोदींची भेटही घेतली होती. त्यामुळे उच्च नेतृत्वाबरोबर विखेंचे संबंध हे सलोख्याचे राहिले. मात्र आता परिस्थिती ही 360 अंशात बदलली आहे. त्याची सुरुवात होते 2019 पासून. येत्या विधानसभा लक्षात घेऊन विखेंना जरी तयारी केली असली तरी विखेंना ही निवडणूक जड जाणार आहे खुद्द स्वतःचा पक्ष असलेल्या भाजपमुळे. 2019चा संदर्भ घेतला तर ऐन निवडणुकांच्या तोंडावर विखेंनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांना पदं आणि खासदारकी मिळाली, पण याचा फटका नगरमधील अनेक दिग्गजांना बसला. त्या वर्षीच्या निवडणुकांमध्ये पाचपुते आणि राजळे सोडले तर बाकीच्या सर्व उमेदवारांना जिल्ह्यात पराभवाचा सामना करावा लागला होता आणि यासाठी स्थानिक भाजप नेत्यांकडून विखेंना टार्गेट केलं गेलं. विखेंच्या एंट्रीने अनेक स्थानिक पातळीवरचे नेते नाराज होते. मग ते गणेशच्या कारखान्यात विखेंच्या विरोधात थोरातांना पाठिंबा देणारे कोल्हे असो किंवा स्वतः राम शिंदे असो. त्यामुळे आता विखेंना त्यांच्याच पक्षातून आणि त्यांच्याच जिल्ह्यातून आव्हानं असणार आहेत. त्यामुळे आता विखेंच्या समोर इकडे आड आणि तिकडे विहीर अशी परिस्थिती आहे. विखेंना विधानसभा तरी जिंकता येईल का याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तोपर्यंत पाहत रहा Civic Mirror.